त्या ठिकाणी मागणी मागतायत. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, गर्भवासाला सुखानं घालावं म्हणतायत. म्हणजे गर्भवासाला जगद्गुरु तुकोबरा भीत नाहीत म्हणून घेईन मी जन्म म्हणतायत. पण लक्षपूर्वक ऐका, घेईन मी जन्म असं म्हणणं तरी काय योग्य आहे काय? आपल्या स्वतःच्या सामर्थ्यानं आपल्याला जन्म घेता येत असतो काय? नाही महाराज, स्वतःच्या सामर्थ्यानं जन्म घेता येत नाही. पण तुकोबाराय म्हणतात याचं कारण तुकोबाराय नित्य मुक्त आहेत. सामान्य असणारा जो जीव आहे हा मुक्त होतो खरा, पण तो साधन मुक्त आहे. आणि साधुसंत मुक्त आहेत, ते नित्य मुक्त आहेत, ते अवतारी असणारे पुरुष आहेत. लक्षपूर्वक ऐका, त्यांचा अवतार होत असतो, ते स्वतःच्या सामर्थ्याने येत असतात. द्वादश त्या ठिकाणी भागवत भक्त आहेत, भीष्माचार्यांसारखे, हा हे सगळेचे सगळे त्या ठिकाणी बलीसारखे, प्रल्हादासारखे हे द्वादश भगवत भक्त आहेत की जे स्वतःच्या सामर्थ्याने येऊ शकतात. त्यांना येता जाता येता हा महत्वाचा विचार आहे. कारण हा जीवपणा घालवता येतो, जीवनमुक्त अवस्था वेगळी आणि नित्यमुक्त अवस्था वेगळी. हा जिवंत असून मुक्त असणं ही जीवनमुक्ती आणि नित्यमुक्त म्हणजे अखंड त्या ठिकाणी स्वतःच्या सामर्थ्यानं भगवान परमात्म्याबरोबर येणं जाणं हे नित्यमुक्ताला सह शक्य होतं महाराज. कारण जीवपणा असा आहे जो घालवणार. जीवनमुक्त जीवनमुक्त म्हणजे काय? जीवपणा घालवणं. कारण सहा गोष्टी शास्त्रानं अनादी सांगितल्या. नंबर एक, ब्रह्म म्हणजे परमात्मा अनादी आहे. नंबर दोन, प्रकृती अनादी आहे. नंबर तीन, त्यांचा संबंध अनादी आहे. नंबर चार, ईश्वर अनादी आहे. नंबर पाच, जीव अनादी आहे. आणि नंबर सहा, या सर्वांमध्ये असणारा भेद अनादी आहे. पण या सहा गोष्टीपैकी एक गोष्ट अनादी शांत आहे, अनादी अनंत आहे, आणि बाकीच्या पाच गोष्टी अनादी शांत आहेत. परमात्मा अनादी अनंत आहे आणि प्रकृती आदी करून त्या ठिकाणी ईश्वरत्व जीवत्व हे अनादी शांत आहेत, जाणारे आहेत. म्हणजे जीवपणा हा जाणार आहे. ज्यानं साधना करून त्या ठिकाणी जीवपणा घालवला, जीवपणा निवृत्त केला, तो जिवंत असून त्या ठिकाणी मुक्त होतो, जीवनमुक्त अवस्था त्याला प्राप्त होते. साधुसंत जीवनमुक्त तर आहेतच, पण ते नित्यमुक्त आहेत महाराज, स्वतःच्या सामर्थ्याने येऊ शकतात. हा त्यांचा अवतार होतो महाराज. अवतार अवतार म्हणजे काय? अवतार हा शब्द व्याकरणाच्या दृष्टीने जर पाहिलं तर तृ या धातूपासून झाला महाराज. तृ तरती, हा तरणे म्हणजे खालून वर जाणे. हा त्याला अवहा उपसर्ग लागला की अवतरती असा शब्द होतो, म्हणजे वरून खाली येणं. हा तरणं म्हणजे खालून वर जाणं आणि अवतरणं म्हणजे वरून खाली येणं. आपण त्या ठिकाणी साधना करून खालून वर जाऊ शकतो, हा पण साधू संत खालून वर नाम उच्च स्थितीला प्राप्त झालेले असतात खरे, पण तिथे त्या ठिकाणी राहून जगाचं हित करण्याकरिता पुन्हा खाली येतात, म्हणजे त्यांचा अवतार होतो. अवतार धारण करून येतात. का अवतार धारण करतात त्याची चार कारणं, पाच कारणं सांगतो महाराज, लक्षपूर्वक ऐका. संतांनी अवतार का धारण केला? हा देवावर उपकार करण्याकरिता. संतांचा अवतार का झाला? वेदावर उपकार करण्याकरिता. संतांचा अवतार का झाला? धर्मावर उपकार करण्याकरिता. आणि संतांचा अवतार का झाला? जीवावर उपकार करण्याकरिता.
येथे उपकारासाठी आले घर ज्या आले.
येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. ज्यांचं घर वैकुंठात आहे ते उपकार करण्याकरिता इथपर्यंत आले महाराज. चौघांवर उपकार. जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार आहे. आणि का अवतार धारण केला? या लोकांवर उपकार करण्याकरिता. तुकोबारायांनी देवावर उपकार केला. तुम्ही म्हणाल कसं काय व देवावर उपकार केला? त्याला कोण ओळखतो? त्याचं नाव लोकांना माहिती आहे का? त्याचा रंग लोकांना माहिती आहे? तो कसा आहे लोकांना काय माहिती? देवाचं ज्ञान जगाला करून देण्याकरिता संत अवतीर्ण होतात. नाहीतर देव असाच पडून राहिला असता महाराज. पण त्यांनी सांगितलं, हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस
कुमार मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा.
रवी शशी कळा, रवी शशी कळा लोपले राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा.
कस्तुरी मळवाट चंदन विशेषी कळा, रविशेषी कळा लोपलिया.
लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
कस्तुरी मळवाट चंदनाची उटी, कस्तुरी मळवाट चंदनाची उटी.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. लोकांना वेदाचं ज्ञान आहे काय? लोकांना वेद काय? लोकांना किती वेद आहेत हे सांगता येत नाही, वेदांची नावही सांगता येत नाही. पण त्या वेदाचा अर्थ जगद्गुरु तुकोबारायांनी जगाच्या समोर सांगितला. जगद्गुरु तुकोबारायांची गाथा म्हणजे पंचम वेद आहे महाराज. वैकुंठवासी श्री संत दांडेकर मामा तुकोबारायांच्या गाथेला कधी गाथा म्हणायचेच नाही महाराज. ते म्हणायचे पंचम वेद आहे. हा हा पंचम वेद आहे. तुकोबारायांची वाणी म्हणजे त्या ठिकाणी पंचम वेद आहे. लक्षपूर्वक ऐका. नव्हे परमात्माच त्या ठिकाणी वेदवाणी प्रत्यक्ष दाखवण्याकरिता तुकोबारायांच्या रूपाने अवतीर्ण झाला. वेदवाणी आहे, वेदावर उपकार केला. नंबर तीन, धर्मावर उपकार केला. धर्म लोकांना कळत असतो काय? श्रुती भिन्न भिन्न आहेत, मुनींचे त्या ठिकाणी वचन भिन्न आहेत. आस्तिक शास्त्र जर पाहिले तर सहा शास्त्र आहेत महाराज. न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा शास्त्र ही सहा शास्त्र आस्तिक शास्त्र आहेत. हा न्यायशास्त्राचे त्या ठिकाणी कर्ते आहेत गौतम ऋषी. हा वैशेषिक शास्त्राचे कर्ते आहेत कणाद ऋषी. सांख्यशास्त्राचे कर्ते आहेत कपिल महामुनी. योगशास्त्राचे कर्ते आहेत पतंजल महामुनी. हा त्यानंतर पूर्वमीमांसा जैमिनीनं सांगितली आणि उत्तरमीमांसा शास्त्र म्हणजे वेदांत शास्त्राचे प्रणेते व्यासदेव महाराज आहेत. या सहा मुनींना जर समोरासमोर आणून ठेवलं तर त्यांची मतं भिन्न भिन्न आहेत, वेगवेगळी मतं त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग कोणाच्या मागे जावं हा प्रश्न पडतो. अशा वेळेला काय करावं? श्रुतिर्विभिन्ना स्मृतयस्य भिन्ना नैको मुनिर्यस्य वच प्रमाणम धर्मस्य तत्त्वं निहितो गुहायाम महाजनो येन गतस्य पंथः.
महाजनो येन गतस्य पंथः, महाजनांना महापुरुष ज्या मार्गाने गेलेले आहेत त्या मार्गाने जावं. धर्म कसा कळेल? जगासमोर धर्म दाखवण्याकरिता, धर्माचं ज्ञान सांगण्याकरिता जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार झाला. जगद्गुरु तुकोबा स्वतः वर्णन करून सांगतात महाराज, धर्माचे पालन
धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन
करणे
पाखंड खंडन, पाखंड खंडन,
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड, करणे पाखंड खंडन,
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे
पाखंड
करणे पाखंड
पाखंड खंडन,
करणे पाखंड खंडन,
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन,
पाखंड खंड करणे पाखंड खंडन.
करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. महाराज वर्णन करून सांगतात, धर्माचं पालन करण्याकरिता आलो, हे जे आम्हा करणे काम. तुकोबाराय सांगतात बीज वाढवावे नाम, हे काम करण्याकरिता आलो. म्हणजे धर्म लोकांना कळावा. हा धर्म जर संतांनी तुकोबारायांनी सांगितला नसता तर जगाला कळाला असता काय? नाही महाराज. म्हणून धर्मावर उपकार केला आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा जीवावर उपकार केला महाराज. चार लोकांवर उपकार करण्याकरिता आले, जीवावरही त्या ठिकाणी उपकार केला. हे बुडता हे जन न देखवे डोळा,
बुडता हे जन न देखवे डोळा, देखवे डोळा,
बुडता हे जन न देखवे डोळा,
हे जन न देखवे
हे तो कळवळा म्हणूनिया,
तो कळवळा म्हणून,
हे तो कळवळा म्हणूनिया,
बुडता हे जन न देखवे
न देखावे डोळा, बुडता हे जन न देखावे डोळा,
आहे जन न देखवे डोळा,
आहे जन न देखावे डोळा,
हे जन न देखवे
येतो
कळवळा म्हणूनिया, हे तो कळवळा म्हणूनिया, बुडता हे जन न देखावे डोळा, बुडता हे जन न देखावे डोळा, वळा म्हणूनिया, ताहे जन न देखवे डोळा,
हे जन देखवे डोळा बुडा हे जन देखवे डोळा.
ताहे जन न देखवे डोळा.
बुडत आहे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. सगळं जग बुडत आहे, जीवांचा त्या ठिकाणी अधपतन होत आहे, हे तुकोबारायांना सहन झालं नाही म्हणून तुकोबाराय सांगतायत आम्हाला यावं लागतं. येतात महाराज आणि जगाच्या समोर भक्तीचं ज्ञानाचं त्या ठिकाणी वर्षाव करून सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग हा अडराणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवो. महाराज स्वतः वर्णन करून सांगतात याच्याकरिता येतो. जीवाच्या समोर भक्तीचं तत्व वर्णन करून सांगतात जे साधू संतांनी सांगितलं. भक्तीचे आचार्य असणारे नारदजी महाराज आहेत. नारदांनी जे भक्तीचं तत्व सांगितलं तुकोबारायांनी ते जगाच्या समोर मांडायचा प्रयत्न केला महाराज. सगळ्यात पहिलं अथा तू भक्ती व्याख्यास्याम, मी भक्तीची व्याख्या सांगतो. नारदजी सांगतात कशी आहे भक्ती? सा त्वस्मिन परम प्रेम रूपा, ती प्रेम स्वरूप आहे. नेमकी कशी आहे सांगा ना. म्हटले मुक आस्वादनवत, मुक्या माणसानं साखर खाल्ल्यानंतर ती जशी त्याला सांगता येत नाही. एखादा मुका मनुष्य असला आणि त्याला साखर खायला दिली, त्याला कशी लागेल महाराज? आंबट नाही, खारट, काही तुरट, मग कशी लागेल? गोड लागेल. मग त्याला विचारलं तुला साखर कशी लागली, मग तो काय सांगेल? ऐकताय ना तुम्ही सगळेजण? माझा प्रश्न आहे तुमच्या समोर सवाल, दस हजार के लिए बोलो. काय उत्तर आहे? मुक्या माणसाला साखर खायला दिली, त्याला ती कशी लागेल? गोड लागेल. मग तो त्याला विचारलं तुला साखर कशी लागली, तो कशी सांगेल? नाही कळत तुम्हाला? सोपा आहे ना, तो काय सांगेल? नाही कळालं? अहो तो सांगणारच नाही. हा, सहज माणसं म्हणून जातात गोड अशी म्हणेल, त्याला म्हणताच येत नाही महाराज. तो मुका आहे, तो हम्म हम्म असं करेल, त्याला सांगता येत नाही. मुक आस्वादनवत अशी अवस्था त्याला प्राप्त होते. कशी आहे ती भक्ती? यथा व्रज गोपिकानाम, गोपिकांनी जशी केली अशी आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी ती भक्ती त्या ठिकाणी जगाच्या समोर सांगण्याकरिता उच्चतम कोटीची त्या ठिकाणी भक्ती, पराकाष्ठेची भक्ती जगाच्या समोर आणून मांडली महाराज. आणि ती जगाला वर्णन करून सांगितली. जीवांचा उद्धार व्हावा म्हणून भक्तीच्या माध्यमातून जीवांना प्रवास करायला शिकवलं तुकोबारायांनी शिकवलं, म्हणजे जीवावर त्या ठिकाणी उपकार केला. आणि पाचवं कारण सांगतो तुकोबारायांचं किंवा संतांचं येण्याचं, ते म्हणजे जीवनमुक्तीचा विलक्षण आनंद उपभोगण्याकरिता तुकोबाराय किंवा साधुसंत अवतीर्ण होतात. पहिलं कारण देवावर उपकार, दुसरं कारण वेदावर उपकार, तिसरं कारण धर्मावर उपकार, चौथं कारण जीवावर उपकार आणि पाचवं कारण जीवनमुक्तीचा विलक्षण आनंद उपभोगणं. या पाच कारणास्तव तुकोबाराय अवतीर्ण झाले. आज जन्मदिवस आहे ना तुकोबारायांचा, म्हणून सांगतोय.
ही कारण आहेत महाराज. जीवाचा उद्धार करण्याकरिता परत परत त्या ठिकाणी तुकोबाराय येतात. एकदा आले नाहीत महाराज, तुकोबाराय स्वतः वर्णन करून सांगतात, हे मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही, हेची करीत आलो आम्ही, हेची करीत आलो आम्ही,
हे करीतो आलो आम्ही, हेच करीतो जन्मी हेच करीतो आलो, हेच करीतो आलो आम्ही, करीतो आलो.
ओ मागे बहुता जन्मी हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही,
आम्ही
होता जन्मी हेच
करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही, हेची करीतो आलो आम्ही.
हेच
हेची करीत आलो आम्ही. महाराज वर्णन करून सांगतात, मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही, भवतापश्रमी शिनले जे निववो त्या. भवतापश्रमाना जे शिनलेले जीव आहेत त्यांना निवविण्याकरिता आम्ही अवतीर्ण होतो. तुकोबाराय सांगतात, एकदा नाही. हा तुकोबारायांचा हा अवतार आहे महाराज, आणि सहावा अवतार आहे. लक्षपूर्वक ऐका, सहाव्यांदा तुकोबाराय अवतीर्ण होत आहेत. जन्म घेतायत म्हणजे सामान्य, पुढे घेईन म्हणतायत, अभंगातून घेईन मी म्हणतायत, पण आतापर्यंत एवढे घेतले ना त्याचं वर्णन करून सांगतात महाराज. हे येतो जातो आम्ही देवाचे सांगात, येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम, तुका म्हणे गात देव, येतो जातो आम्ही देवाचे सांगात, येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम.
तुका म्हणे गात देवनाम.
आम्ही भगवान परमात्म्याबरोबर पुन्हा पुन्हा अवतीर्ण होतो महाराज वर्णन करून सांगतात. दोन टाळ वाजवा. पुन्हा पुन्हा येतो येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका म्हणे गात देवनाम. देवाचं नाम घेत घेत येतो आणि जातो. सगळ्यात पहिला अवतार जगद्गुरु तुकोबारायांचा कोणता झाला असेल तर अंबरीशाचा अवतार आहे महाराज. अंबरीश राजा, बार्शी, भगवान बार्शी नावाचं गाव आहे. या भगवान बार्शीमध्ये त्या ठिकाणी राजा अंबरीश जन्माला आला. महान भगवत भक्त आहे, सूर्यवंशी असणारा राजा आहे. भगवान परमात्म्याची साधना करण्याकरिता साधन द्वादशीचं व्रत त्यानं केलं. साधन द्वादशी, एक वर्षाचं व्रत पूर्ण झालं. व्रताची सांगता करायची आणि योगायोगानं ब्राह्मणाचं आगमन झालं. दुर्वासा महामुनी आले आणि दुर्वासा जे आले सांगितलं, वा मी मोठा भाग्यवान आहे, आज माझ्या व्रताच्या सांगतेला प्रत्यक्ष ब्राह्मणाचं आगमन झालं. महाराज माझ्याबरोबर तुम्ही त्या ठिकाणी थोडंसं भोजन करावं, द्वादशीचं पारणं करावं अशी माझी इच्छा आहे. त्या दिवशी द्वादशीची तिथी पहाटे संपत होती आणि म्हणून पहाटच्या वेळेला पारणं करायचं होतं.
दुर्वासानं सांगितलं, मी आत्ता नदीवर जाऊन स्नान करून येतो, तुम्ही त्या ठिकाणी तयारी करून ठेवा. स्नानाकरिता गेले महाराज आणि स्नानाला गेल्यानंतर थोडासा उशीर होऊ लागला, तिथीचा क्षय होऊ लागला. ब्राह्मणांना बोलावलं आणि राजानं विचारलं, महाराज दुर्वासा महामुनींना मी जेवणाचं आमंत्रण दिलं आणि ते त्या ठिकाणी गेलेले आहेत स्नानाकरिता, तिथी तर संपते आहे, आता मी काय करू मला सांगा. असं ज्या वेळेला त्या ठिकाणी विचारू लागले, सांगितलं काही नाही, एक फुलपात्रभर त्या ठिकाणी पाणी प्या, एक तुळशीचं पान घ्या, व्रताची सांगता केल्यासारखं सुद्धा होईल आणि व्रत असंच टिकून राहील. राजानं असंच केलं महाराज. दुर्वासा महामुनी त्या ठिकाणी आले, पण उशीर आले. आल्यानंतर त्या ठिकाणी महाराज राजानं नमस्कार केला, म्हणे काही घाई करू नका, व्रत त्या ठिकाणी मी हा हा पाणी पिऊन त्या ठिकाणी सोडलेलं आहे, आता आपण भोजन करूया. दुर्वासा रागावले. रागावल्यानंतर त्या ठिकाणी भयंकर क्रोधायमान झालेल्या दुर्वासानं एक जटा उपटली महाराज. त्या जटेतून एक कृत्या निर्माण केली राक्षसी, आणि या कृत्याला सांगितलं, जा या अंबरीशाला जाळून टाक. अंबरीश महाराजांनी भगवान परमात्म्याचं स्तवन करायला सुरुवात केली. कृत्या धावते, अंबरीशाला जाळण्याचा प्रयत्न करते आणि अंबरीश महाराज परमात्म्याचं भजन करतायत. हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम. भजन करा.
हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम
हरी शरणम हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरे शरणम हरे शरणम हरे शरणम हरे शरणम शरणम हरे शरणम
भजन करा. ए हरी हरी शरणम हरी शरणम हरी शरणम
हरे शरणम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. देवा मी तुला शरण आलो, आता तारायचं का मारायचं तू ठरव. असं दोनही हात उंच करावेत आणि परमात्म्याचं भजन करावं, हेच खरं भजन आहे महाराज. लक्षपूर्वक ऐका. कृत्य आली आणि अशा पद्धतीनं अंबरीशाला जाळण्याचा प्रयत्न करू लागली, पण हरिशरण म्हटल्यानं परमात्म्याला जाणीव झाली. देवानं सुदर्शन महाराजांना पाठवलं, चक्रराज सुदर्शन. सुदर्शन जे आले, कृत्या जाळून टाकली आणि दुर्वासाच्या मागे धावू लागले. दुर्वासाला जाळण्याकरिता दुर्वासा हा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले. हा कैलासावर गेले महाराज, भगवान शंकरानं हाकलून दिलं. म्हणे हे जे चक्र आहे ना, हे मीच एकदा भगवान विष्णूला सप्रेम भेट दिलं होतं, हा माझंच आहे, पण आता माझं ऐकणार नाही, म्हणे तू जा. हा मग कुठे जाऊ? हा ज्याचं चक्र आहे त्याच्याकडे जा. भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूनं सांगितलं, माझं चक्र आहे, गोष्ट खरी आहे, ते आता माझ्याच ताब्यात आहे, पण एक गोष्ट सांगू का म्हटले दुर्वासा तुला. म्हणे काय? अरे घरातला कुत्रा जर पिसाळला ना तर तो सगळ्यात आधी घरमालकालाच चावतो. हा, मग समजावं की हा पिसाळला, हे चक्र आता अनावर झालेलं आहे, हे माझ्या ताब्यात राहिलं नाही, हे केव्हा येईल आणि माझा घात करेल सांगता येत नाही, म्हणून आता माझ्याजवळ येऊ नकोस, तू लवकर इथून जा. मग कुठे जाऊ? ज्याचा अपराध केलास त्याच्याकडे जा. अंबरीश महाराजांच्या समोर त्या ठिकाणी जा. दुर्वासा धावत धावत गेले ना अंबरीशाच्या समोर साष्टांग प्रणिपात केला. अंबरीशाला शाप प्राप्त झाला होता दुर्वासाकडून, तुला दहा गर्भवास भोगावे लागतील. देवानं त्या ठिकाणी तो शाप स्वतःच्या अंगावर घेतला, सांगितलं नाही मी स्वतः तुझ्याकरिता गर्भ सोशीन. देवानं स्वतः त्याला वचन दिलं होतं महाराज. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दुर्वासा साष्टांग प्रणिपात करू लागले. अंबरीश महाराजांनी उचललं, हृदयाला लावलं हा आणि सांगितलं असं करू नका महाराज, मला लाजू नका. हे सगळं घडायला एक वर्षाचा कालावधी लागला महाराज. एक वर्षाचं साधन द्वादशीचं व्रत तर झालंच झालं, पण एक वर्ष त्या ठिकाणी पुन्हा उपवासी आहेत अंबरीश महाराज. चक्र सुदर्शन धावत आलं, आल्यानंतर त्या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न करू लागला दुर्वासानं. अंबरीशानं पटकन दुर्वासा महामुनींना पाठीकडे घातलं, दोन हात असे केलेले आहेत आणि हात जोडून त्या ठिकाणी महाराज हा पुन्हा एकदा हा, हा चक्रराजाच्या समोर बोलतायत, हे हा सुदर्शना, मी जर अंतकरणापासून भगवान परमात्म्याची भक्ती करणार असेल तर तुम्ही शांत व्हा, दुर्वासाला काही करू नका म्हणा. बघा तुम्ही, अपकार करणाऱ्यावरही उपकार करणारे संत आहेत. दुर्वासानं त्या ठिकाणी एवढा मोठा अपकार केला होता तरी सुद्धा त्याच्यावर उपकार केला महाराज. सुदर्शन चक्र शांत झालं. आजही भगवान बार्शी, बार्शी नावाचं गाव आहे ना, बार्शी म्हणजे द्वादशी, बारस म्हणजे काय द्वादशी. जिथे द्वादशीचं व्रत केलं होतं म्हणून त्या गावाचं नाव पडलं बार्शी. तिथे आजही माझा भगवान उभा आहे महाराज चतुर्भुज रूपानं, त्या गावाचंच नाव आहे भगवान बार्शी. मस्तकावर हात आहे अंबरीशाच्या, भगवान प्रगट झाले. हाच अंबरीश पुढे जाऊन त्या ठिकाणी प्रल्हाद झाला आणि प्रल्हाद होऊन भगवंताचं नामचिंतन हिरण्यकश्यपून त्या ठिकाणी सांगितलं, देवाचं नाव घ्यायचं नाही, नाम घेऊन दे देवाचे, हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. पण प्रल्हादानं ऐकलं नाही महाराज, भगवंताचं नामचिंतन करतच राहिला. नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजन म्हणा, श्रीमन नारायण नारायण नारायण,
श्रीमन्नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
हे नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरे नारायण नारायण जय जय
गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद
हरे. नारायण नारायण जय जय गोपाल हरे. नारायण नारायण जय जय गोविंद हरे. नारायण नारायण जय जय गोपाल हरे.
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल हरे.
गोविंद हरे जय जय गोपाल हरे.
जय जय गोविंद हरे, जय जय गोपाल.